केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या आदेशाला केराची टोपली, सुट्टीच्या दिवशीही कार्यालय चालू ठेवण्याच्या आदेशाला बगल. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड मेघना कावली यांनी दिनांक तीन रोजी आदेश काढून वार्षिक नियोजन बैठक आणि व्ही जे एन टी समितीच्या दौऱ्यानिमित्त सादर करण्यात येणाऱ्या लेखाजोख्याचा अहवाल तयार करण्यासाठी पंचायत समितीमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी शनिवार आणि रविवार रोजी कार्यालयात उपस्थित राहून सर्व कागदपत्रांची पडताळणी करत अहवाल तयार ठेवण्यासाठी पत्र निर्म निर्गमित केले असताना शनिवार दिनांक चार आणि पाच रोजी एकही अधिकारी कर्मचारी उपस्थित राहून अहवाल तयार करताना दिसला नसल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या आदेशाला अधिकारी कर्मचाऱ्यांनी केराची टोपली दाखविल्याचा लाजिरवाणा प्रकार घडला आहे. सदर कामी कोणतीही हलगर्जीपणा होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे कडक शब्दात आदेश निर्गमित केले होते. दिनांक चार आणि पाच रोजी माजी नगरसेवक तथा पत्रकार इलायस भावानी यांनी आदेशाची प्रत हाती लागल्याने कार्यालयात जाऊन पाहणी केली असता एकही अधिकारी कर्मचारी उपस्थित नव्हता. कार्यालयातील सर्व दरवाजांना कुलूप लावलेले दिसल्याने गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता ते not reachable असल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या आदेशाला अधिकारी कर्मचाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याचे सिद्ध झाल्याने सदरील बाब मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राठोड यांना कळाल्याने त्यांनी सदरील प्रकरण गंभीर असल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्याकडे ईमेलद्वारे तक्रार देऊन कारवाईची मागणी केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली ह्या अधिकारी कर्मचाऱ्यावर काय कारवाई करतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.